नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी.
महाराष्ट्रासह देशात कोरोना कोरोना रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत असल्याचे बघायला मिळत आहे. राज्यात काल सहा जून चोवीस तासांमध्ये अठ्ठ्याण्णव नव्या रुग्णांची नोंद झाली असून पुण्यात बेचाळीस आणि मुंबईत सदतीस active cases corona virus updates असल्याचे समोर आले आहेत. शिवाय या दोन्ही महत्त्वाच्या शहरांप्रमाणेच राज्यातील इतरही जिल्ह्यात रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत असल्याने ही चिंतेची बाब मनाली जात आहे. सध्या महाराष्ट्रात पाचशे सत्याहत्तर सक्रिय रुग्ण असून प्रशासनाकडून योग्य ती घेतली जात आहे. तर जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मुंबईमधील एकूण रुग्ण रुग्णांची सहाशे बारा वर पोहोचली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत सद्व्याधीने ग्रस्त असलेले सतरा आणि इतर एक असे एकूण अठरा रुग्ण दगावले असल्याची माहिती समोर आली आहे.